तुझं नाव काय आहे? हा?
सई.
तुझं नाव सई आणि तुझ्या बहिणीचं नाव?
आराध्या.
तू कुठे राहते?
पंढरपूर.
पंढरपुरी. आणि आराध्या कुठं राहते?
गार्डन.
गावठाण. आणि तुझ्या बाबांचं नाव काय आहे?
आकाश.
आकाश. आणि तुझी बहीण आराध्या कुठं राहते? गावठाणात. मग तिच्याजवळ कोण राहतं?
पप्पा, पिंटू पप्पा.
पप्पांचं नाव काय?
पिंटू पप्पा.
पिंटू पप्पा. आणि तुझ्या पप्पांचं नाव काय?
बाबा.
बाबा. बाबांचे नाव काय पण?
आकेश.
आतेश.
आकेश.
आतेश.
आकेश.
आतेश.
आकेश.
आके काय नाव आहे नक्की?
आकाश आदित्यराव.
आकाश आदटराव. बरं, तुझ्या बाबांचे नाव, पप्पांचे नाव आकाश आदटराव आणि आराध्या तुझी बहीण आहे आणि त्यांचं नाव काय मग बाबांचं?
आकाश आदित्यराव.
आकाश आदटराव. पण ती गावठाणात राहती आहे की नाही? मग कोणाजवळ राहते ती? कोणाजवळ राहते? तिच्या मम्मी पप्पांकडे राहते का? मम्मी पप्पांचं नाव काय तिच्या?
ची मम्मी.
हा? काय नाव आहे मम्मीचं?
ची मम्मी.
चू मम्मी. चू मम्मी. आणि तिच्या पप्पांचं नाव काय मग?
पिंटू पप्पा.
पिंटू पप्पा. आणि मग आता मी फोन कोणाला करू? आराध्याला मला बोलायचंय, मग फोन कोणाला करू मी?
पिंटू पप्पा.
पिंटू पप्पाला करायचा? हा, आराध्या वस्तीवर आहे का गावठाणात आहे?
वस्तीवर.
वस्तीवर आहे. मग वस्तीवर मला बोलायचंय, मग कोणाला फोन लावू मी?
बाबा.
बाबांचे नाव काय?
आकेश.
आकेशला फोन लावल्यावर ते राहतात घंटे वस्तीला. मग आकेशला फोन करून कसं चालेल? मला आराध्याला बोलायचंय. आराध्या कुठं राहते? गावठाणात. मग गावठाणात आराध्याजवळ आता कोण राहतं? फोन करायचा आहे.
पप्पा, पिंटू पप्पा.
हा, मग मी पिंटू पप्पाला फोन करू ना? मग पिंटू पप्पाचा नंबर माहिती का तुला?
नाही.
सांग की मग नंबर.
बाबा.
ना बाबा काय? नंबर तुझा पाठ झाला असेल ना पिंटू पप्पाचा? मग सांग की नंबर. मग आता मी फोन कसा करू?
मला नंबर.
उद्या येणार का पाठ करून? नक्की? मग मी आराध्याशी बोलते. तिला गणवेश मिळाला आहे का नाही? नाही मिळाला गणवेश? दिला होता की मी आत्ता गणवेश.